त्या जिजाईची धूळ जगाच्या मालकानं चाटावी इतकी ताकद एका पतिव्रतेवर आहे, एका बाईमध्ये. तुम्ही येड्या नाही ग, लय गोड आहे ग माय, तुम्ही लय निर्मळच्या बाया, तुम्ही तर लय गोड आहे ग. आई शपथ तुम्ही लय गोड आहे, तुमचं तोंड सोडलं तर तुम्ही लय गोड आहे ग. पण तोंडाचा हाय जरा प्रॉब्लेम. आता म्हणलं बाकी आहे. अहो महाराज, असं नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेती बारी आई बाप बहीण मला सगळं मी सांभाळ, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू. नवरा म्हणला तुझ्या पाया पडतो, सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. नाही का गोड आहे का तुम्ही माय, पण तोंड फक्त सांभाळायचं का माहित आहे? कारण ज्या घरातल्या स्त्रीनं मुख सांभाळलं आणि ज्या घरातल्या पुरुषानं नीतिमत्ता सांभाळली त्या घरातला भगवंत आणि लक्ष्मी कधीच दुरावत नाही, हे न्यायशास्त्र वर्णन करतं. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. अगदी सोपं आहे. मग असोनी तुम्ही कुठेही असलात तरी काही हरकत, काळवेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष पाही.
संसारे नाही.
जगाच्या मालकाचं नाव तुम्ही कुठेही घेऊ शकता, कसंही घेऊ शकता, पाप देत पुण्याची गणना हा.
उद्धरते नाही कोण करी.
अहो काय सांगायचं, जगद्गुरु तुकोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय शौचालयाला गेले आणि तिथंच भगवंताचं नाम घेतायत. बंबाजी बुवा, बंबाजी बुवा त्या काळातले फार मोठे विद्वान होते, शास्त्रवेद पाठ होते बुवाला. बुवा म्हणले तुकोबा, अहो लोक तुम्हाला महाराज म्हणतात, लोक तुम्हाला संत म्हणतात, अशा अपवित्र ठिकाणी देवाचं पवित्र नाव घेता लाज वाटत नाही का तुम्हाला? तुकोबा म्हणले खरं सांगू का बुवा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर भाषा
माझी मजा झाली अनावर वाचा, हो माझी
माझी मजा झाली अनावर काया, माझी मजा झाली अनावर काया,
वाचा,
आ माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
माझी मजा झाली अनावर वाचा,
माझी मजा झाली अनावर काया, माझी मजा झाली अनावर
वाचा
वाचा,
काया,
आ छंद या नामाचा, छंद या नामा घेतला से, आ, आ, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
या नामाचा
छंद
माझी मज झाली
मजा झाली अनावर वाचा, हो माझी अनावर वाचा वाचा.
अनावर काया, माझी मजा झाली अनावर काया.
छंद या नामाचा घेतला माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा वाचा, माझी मज झाली अनावर वाचा. अहो काय सांगू, मी म्हणलं त्या तोंडाला गबस तरी गबसत नाही. लोक म्हणले स्वतःच तोंड स्वतःच्या ताब्यात नाही. अहो येड्यात काढता का काय? बंबाजी बाबा म्हणले कसं काय तोंड ताब्यात नाही बघू बरं. बुवानं दोन्ही बोटात तुकोबांची जीभ धरली, दोन बोटात जीभ धरली. म्हणा म्हणे आता विठ्ठल. मला सांगा, जीभ धरल्यावर शब्द उमटतील का? मी जर तुमची जीभ धरली, काळजी करू नका, नाही धरत, जर धरली <laughs> अरे तुम्ही न धरता बोलत नाही, धरून काय बोलणार आहे? नाही, न धरता भजन करीत नाही, ते धरून काय करणार आहे? निस्ती वाचत्यात, तू बोल मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल, मी ऐकतोय, तू बोल. निस्ती नासके कांद्यावानी बार इठल इठल वार वार. अरे तुम्ही न धरता वरडत नाही तर न धरून काय वरडणार आहे? जीभ धरली म्हणे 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 आता देवाचं नाव म्हणा, तुमचं तोंड तुम्हाला आवरत नाही ना, बघू आता कसं विठ्ठल म्हणताय. किती ताकद असते बघा नामात. जगद्गुरु तुकोबारांची जीभ धरली आहे बुवानी. अहो ते जिभेच सोडा, तुकोबारांच्या रोमा रोमातनं आवाज येतोय, विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल बुवा विचार करतायत कुठून येतोय आवाज? अरे जीभ तर धरली पण विठ्ठल ऐकू येत आहे. कसं येत आहे ऐकू विठ्ठल? कसं शक्य आहे? अशक्य ते शक्य करिता सायास. अहो कसं शक्य नाही? जो साक्षात पांडुरंगाचा अवतार आहे त्याचा रोम रोम विठ्ठल विठ्ठल म्हणतोय.
शक्य ते तुम्हा नाही नारायण.
हातातून नाव आलंय, बुवाने हातावर फटका मारलाय. पायातून नाव आलं, बुवाने पायावर फटका मारलाय. कुठून कुठून जाणे, पण या दाही दिशा विठ्ठलाच्या नामाने गजबजतायत. प्रत्येकाला ऐकू जात आहे. बुवा मारतायत, जीभ धरलीये तरी विठ्ठल विठ्ठल चालू आहे. कसं? विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 अख्खं देहू दुमदुमलंय.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल
आवाजाची प्रतिक्रिया वाढली आहे,
विठ्ठल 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 विठ्ठल
आवाजाची दीर्घता वाढली आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल
जसा जसे बुवा मारतात तसं तसं तुकोबाचं अंग विठ्ठल विठ्ठल म्हणतात.
विठ्ठल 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 विठ्ठल.
रक्त बंबाळ झाले तुकोबा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कुठून कसं जाणे पण माझ्या विठ्ठलाचा नामघोष चालू आहे. मारणाऱ्याचे हात दमले.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बुवा बंबाजी बुवा मारून मारून दमले, तरी विठ्ठल चालूच आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
शरीर विठ्ठल हा देह, हा आत्मा, हे पाय, हे हात, हे मुख, हे कान, हे डोळे सगळे विठ्ठलमय झाले.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता मात्र बुवा हात जोडून उभा राहिले. तुकोबा चुकलं आमचं, तुकोबा चुकलं आमचं, तुम्हाला ओळखण्यात चूक झाली. तुम्ही म्हणताय ते खरंय, तुम्ही नाही म्हणलात तरी कसं देव जाणे, पण विठ्ठल तुमच्याकडनं विठ्ठल म्हणून घेतोय रे. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की तुकोबारायांची लाज जगाच्या मालकानं राखावी.
जय.
मारून मारून हात दमले, रक्ताने न्हालेले तुकोबा बंबाजी बुवाला म्हणतात, मारून मारून हात दुखत असत्यान दाबून देऊ का? दाबून म्हणजे चेपून देऊ का? चेपून देतो पण माझ्या कीर्तनाला या बरं. रात्री कीर्तन देहूत माझं, तुम्हाला सांगेल मी की रोम रोम विठ्ठल म्हणतो तरी कसा.
हे चमत्कार नाही आहेत, हे तपश्चर्या आहे. बिलकुल हे चमत्कार नाही. जेव्हा माणूस सर्वांगाने जगाच्या मालकाला समर्पित होतो ना, तेव्हा साक्षात जगाचा मालक त्याचा संसार राखतो. ही तपश्चर्या आहे, हा चमत्कार नाही. कुणीही असू द्या, ज्याने सगळा मोह माया वासना त्यागली ना, त्याच्या आयुष्याची काय गणना करावी? पुण्याची गणना काय करावी त्याच्या आयुष्याची गणना मला सांगा बरं तुम्ही.
कोण
पण आपल्या तर संतात लय फरक आहे दादा. आपण कीर्तनापुरता ऐकतो, घरी गेलं की हायच पुन्हा पहिले पाढे पंच. आपलं लय अवघड आहे आपलं. आपण म्हणजे तुम्ही करा वट वट, आम्ही हाय रामधट. आपण म्हणजे निर्लज्ज आहे आपण सगळेच बघ, माझ्यासहित. आपल्याला भजन कामापुरतं करतो आपण, स्वार्थापुरतं. आपली अवस्था कशी माहिती आहे का, आपल्याला कळेनाच झालंय की आपण चुकतोय. कमीत कमी कळत नाही एवढं तरी कळावं, त्याला शहाणा मानतात. कळलं तुम्हाला? मला कळत नाही एवढं तरी कळावं. आजकालच्या माणसाला चुका मान्य करायची सवय राहिली बिलकुल नाही. त्यांना माझंच खरं करायचं असतं. बोल बिलकुल माणूस चुका मान्य करत नाही. एक माणूस माझ्याकडे आला, म्हणला ताई माझी बायको ऐकत नाही. म्हणलं दादा कुणाचीच ऐकत नाही. अरे तुझी ऐकत नाही ह्याच्यात काही नवल आहे. अरे रामाच्या बायकोनं ऐकलं असतं तर रामायण घडलंच नसतं महाराज. बरं का बसली असती रेषेच्या आत तर कशाला रावण आला असता. कळतं ना तुम्हाला? अरे देवाची ना ऐकलं नाही तुझी काय कथा आहे? बाई बायका दिसतात तेवढ्या भोळ्या नाही महाराज. वर्षभर तुमच्याच खिशातली हळूहळू हळूहळू नोटा काढत्यात, तीच दिवाळीला घेऊन जाते, त्याची साडी घेत्या आणि तीच तुम्हाला आणून दाखवतात, बघा माझ्या भावाने घेतली. जिने जिने असं केलं तिला मनातून हसू आलं महाराज. एट्टी पर्सेंट बायका असं करतात. पण याच्यात काही वावगं नाही. नवरा बी तुमचा आणि त्याचा पैसा बी तुमचाच. बिंदास करा मी हे ना. असं बी काय लागतं ग, नवऱ्यानं येळेवर दिल्यावर कशाला काढायची गरज पडती? हा तुम्ही मी आप तुमची संख्या जास्त आहे आज, तुमचंच खरं आहे महाराज बरं का. नाही तर उचलून ह्याच्यात टाकतेला काय सांगावं महाराज, ह्याच्यात नाही मिळेल तर तिकडे नेऊन टाकतेला महाराज. फार पावन भूमी दादा तुमची, विनंती आहे. माय खरंच तुमच्यात लय ताकद आहे, खरंच लय ताकद आहे. फक्त तुम्हाला तुमची ताकद कळली पाहिजे या विषयाकडे. काय कौतुक करावं महाराज, काय कौतुक करावं संतांचं, काय कौतुक करावं जगाच्या मालकाचं. सांगाल तेवढं कमी रे, पण आमच्या माणसाला कळत नाही.
मग माणूस म्हणला, दादा ताई माझी बायको ऐकत नाही. म्हणलं खरं आहे दादा, मी काय करू? म्हणलं तसं नाही ताई, माझ्या बायकोला ऐकू येत नाही. अरे म्हणलं मग बरं आहे ना महाराज. तर म्हणलं तसं नाही, तिला ऐकू येत नाही हेच तिला मान्य नाही. मग म्हटलं मग मी काय करू? तर म्हणला ते तुम्ही सांगा बायकोला तुला ऐकू येत नाही, उपचार करून घे. मी कसं कसं इतके सोबत इतके वर्ष झालं हिच्यासोबत संसार केलाय, माझी मला माहिती, काही सुद्धा धड ऐकू येत नाही, कसा बसा संसार केलाय ताई, पण ती तुम्हाला मानती, तुमचं ऐकून म्हणजे उपचार करून. म्हणलं ठीक आहे. म्हणलं आता मला kirtan आहे, kirtan झालं मी तुमच्या घरी येते, तोपर्यंत तुमच्या बायकोला कुठून कुठपर्यंत ऐकू येत नाही तेवढं बघा. काय मला लावला मी आपला त्याला kirtan होईपर्यंत. मग ती घरी गेला, दरवाजातनं बायकोला हाक मारली, होय का कुठली भाजी केली? उत्तर आलं. म्हणलं हिला दरवाजापासून ऐकू येत नाही. मग सोप्याजवळ गेला, का गा कुठली भाजी केली? उत्तर आलं. म्हणलं हिला सोप्यापासूनही ऐकू येत नाही. मग किचनच्या दरवाजाजवळ गेला, का गा कुठली भाजी केली? उत्तर आलं. म्हणला कार्यक्रम लयच अवघड दिसतोय, किचनच्या दरवाजापासून बी ऐकू येत नाही. महाराज तिच्या कानाजवळ गेला आणि मोठ्यानं म्हणला, होय का कुठली भाजी केली? हिनं रागा रागानं गॅसवरची कढई उचलली, त्याच्या समोर आदळली, म्हणली मेलिया मगापासनं चारदा सांगितलंय बटाट्याची केली. कळलं त्यालाच कळलं महाराज. बरं मला सांगा कळलं त्याला काय कळलं? बरं काय कळलं? ऐकू येत कुणाला नव्हतं, म्हणीत कुणाला होता? कळलं ग, कळलं तुम्हाला? अगदी तशी आहे तुम्ही पुरुष मंडळी महाराज बरं का, कधी स्वतःच्या चुका मान्य करीत लय खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही महाराज बरं का, तुम्ही बी मोका धरून भांडता. अगं आपलाच नवरा आहे, कुठं जात नाही ग, वेळ सोडा जरा. तुमचं कसं आहे, ताटावर बसला की रामायण चालू, नवरा म्हणतो तांबे बी तुला आणि ताट बी तुला, खाल्लो मी मच्छी, कशाला मारायचं महाराज? चांगला भाकरी खात होतं, उगच्या उग त्यानं बोंबील खायला गेला, काही गरज होती का तुम्हाला? हा थोडं दोन मिनिटं शांत बस, राग जाऊ द्यायचा, बाय बॉम्बलायचं बोंबलू द्यायचं माय. हा आणि तुम्हाला बी सांगते पुरुष मंडळी, काय लागतं का बायकोला? हा, काय नाही, दोन शब्द प्रेमाचे. का ग माय, आयुष्यात सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं बोलावं, अख्ख्या गावानं बोलावं, फक्त नवऱ्यानं म्हणावं कशाला टेन्शन घेते मी आहे ना बाई, आनंदानं संसार करते. खरं आहे की नाही ग? हा, खरं आहे की नाही?
अगं माय खरं आहे ना? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, खरं आहे ना ग माय? अगं माझं माझं झाल्यावर येईल मला अक्कल महाराज बरं का, तोपर्यंत तुम्ही सांगा खरं आहे ना? पण मी बी शास्त्र सोडून बोलत नाही. माऊली सांगता जरी सख्याचा जिवाळा बाया सासरवासच आहे, जर प्रेम नवऱ्याचं भेटलं तर बाई आनंदानं सासरवास सुद्धा सहन करते. फक्त प्रेम नवऱ्याचं मिळावं. ऐका जरा, ऐका निर्मळचे गडी ऐकत जा. हां, दोन शब्द प्रेमानं बोलत जा. काय जातं रे तुम्हाला दोन शब्द गोडीनं बोलाय? हां, एकानं मनावरच घेतलं, kirtan झाल्यावर बायकोकडे गेला, ताटावर बसला, एक घास खाल्ला आणि बायकोला म्हणला वा काय भाजी केली. हां, आजपर्यंत तुझ्या हातचं खाल्लं पण आज सारखी भाजी झाली नव्हती. वा कुठं आहे तुझा हात, वा काय भाजी केली, इतकी वर्ष तुझ्या सोबत संसार केला पण आज सारखी भाजी झाली नव्हती. वा हिनं दरवाजाची कडी लावली, कोपऱ्यातला झाडू घेतला ना असा हाणला, इतका मारला की काळा निळाच झाला. नवरा म्हणला ताईकडे बघतो नाही तर हिच्याकडे तरी बघतो मारा. ताई म्हणली कौतुक करा म्हणून कौतुक केलं तरी बाईनं हाणलं. ते म्हणलं कशामुळे हाणलं का? बायको म्हणली मेल्या या हातानं करून खाऊ घातलं, आयुष्यभर तुझं ढेरगं भरलं, तेव्हा तुझी जीभ नाही झडली. आज पहिली बार शेजारणीच्यातनं भाजी आणली होती. अजून कौतुक कर महाराज. याचा सिद्धांत लक्षात घ्या. संसार असा केला काय आणि तसा केला काय, संसार दुःख मुळे चोहीकडे विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस.
इंगळे
तळमळ.
तळमळ
पण या संसाराला सुद्धा सुखाची करायची ताकद आहे. हरिमुखे फक्त मुखाने त्याचं नाव घ्यावं महाराज.
मना.
गोरबा काकाने विठ्ठल विठ्ठल म्हणावं, स्वतःचं बाळ पायाखाली तुडवलं तरी कळलं नाही. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पाय.
कुंभाराने बाळ तुडविले पाय.
लेकरू तुडवलंय, आईचं हृदय फाटलंय, माझं लेकरू तुडवलंय, माझं लेकरू मेलं. अरे चिखलात कुठं हात सापडतोय, कुठं पाय सापडतोय. अरे आईच्या अंतकरणाचा विचार करा कधी. लेकरू शाळेत न यायला दहा मिनिटं उशीर झाला. अरे दहा मिनिटं काय, स्कूल बस दारात उभी राहिली, स्कूल बस मधनं सगळी लेकरं उतरतायत, पण तिचं लेकरू जर पटकन दिसलं नाही ना तर ती खिडकीतनं वाकू वाकू बघती, लेकरू दिसतंय का? ती आपल्याच लेकराला शोधती. अख्ख्या विश्वात तिला कुणाशी घेणं देणं नसतं, तिला फक्त आपलं लेकरू महत्वाचं असतं. पुंडलिकाने पुंडलिकाच्या बापाच्या कमरेत लात घातली, बाप दारात पडला. बापाने पुंडलिकाच्या आईला विचारलं, का ग रक्ताचं दूध करून पाजलंस याला, कधी आजारी पडला तर रात्र रात्र जागलीस याच्यासाठी, अगं उपास केले, तापास केले, सायास केले, व्रत वैकल्य केली याच्या सुखासाठी, याच्या समाधानासाठी, याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. अगं जीव घाण टाकलास, याच्या प्रत्येक चुका पदरात घातल्यास, काय पांग फेडलं ग तुझ्या पोरानं, कमरेत लात घातली का आपल्या?
दारात पडलेली पुंडलिकाची माय तरी सुद्धा पुंडलिकाच्या बापाला म्हणली, असू द्या ना हो, आपलंच आहे. मांडीवर होतं बारक तेव्हा लाता मारायचंच की, आता मारल्या म्हणून काय झालं? बाप म्हटला आईच्या प्रेमाला लाज नसतं म्हणतात ना, ते खोटं नाही ग. अगं तेव्हाच्या लाता निस्वार्थी होत्या, पण आत्ताच्या लाता स्वार्थी आहेत. या लाताचं पांग त्याला फेडावं लागणार आहे. विनंती आहे, खूप मायमावल्या समोर बसलात माझ्या. लेकीला सांगून नाडा, तुझे सासू सासरे मायबापासारखे आहेत. बोललं म्हातारी एखादे शब्द तर दे ग सोडून. विनंती आहे, माय पाया पडतो तुमच्या, फार पुढे गेली संस्कृती, पण जिला नाती जपता आली नाही ना तिला आयुष्यात कधी सुख आणि समाधान मिळणार नाही. व्यासपीठावर सांगते, नाती जपायला शिका. किती मोठे व्हा, किती स्टँडर्ड व्हा, किती हाय क्लास लाईफस्टाईल जगा, किती स्टँडर्ड मेंटेन करा तुम्ही, पण नाती जपा. किती मोठे व्हा, किती शिक्षण घ्या, पण फिजिकल सॅटिस्फॅक्शनपेक्षा जेव्हापर्यंत इमोशनली सॅटिस्फॅक्शन मिळत नाही तोपर्यंत माणूस सुखी होऊ शकत नाही. बाह्य अंगाने किती सुखी व्हाल, बंगले बांधाल, गाड्या घ्याल, पैसे घ्याल, आत्मिक समाधानाचं काय? ते नात्यांशिवाय नाही मिळणार आहे. अख्ख्या जगानं कौतुक केलं काही वाटत नाही, पण घरच्यांना कौतुक केलं की विश्वाच्या मालकानं कौतुक केल्यासारखं वाटतं. शेवटी घर घर असतं ग माय, घर टिकवायची ताकद तुमच्यात असते ग. मी खरं सांगू, मी स्वतःला फार भाग्यवान समजते की पांडुरंगाने मला स्त्रीचा जन्म दिला, याच्यासारखं सौभाग्य दुसरं नाही की मी पोरगी म्हणून जन्माला आले. खूप खूप भाग्य आहे. आई होण्याचा अधिकार पोरीला आहे, संसार सांभाळण्याचा अधिकार पोरीला आहे, नाती जपण्याची ताकद पोरींमध्ये. आजकालच्या पोरी कुठला आणि कसला विचार करतात देव जाणे. म्हणून विनंती, एकदा ज्ञानेश्वरी वाचा, नाती कळतील तुम्हाला, अर्थ कळेल, माय कळेल तुम्हाला. कारण सगळ्यात मोठी माय ज्ञानेश्वरी आहे. ही ज्ञानेश्वरी कळली ना की तुम्हाला माय कळेल, तुम्हाला बाप कळेल. संतांची फार मोठी कृपा आहे आपल्यावर. कुठे वरकडं चाललाय, किती चाललाय, काय परिणाम असणार आहे, सावरा. वेळ आहे तोपर्यंत निर्लज्ज होऊ नका, नका जगाचा विचार करू नका, स्वतःच्या समाधानाचा विचार करा. हे नामचिंतनाशिवाय नाही आहे. पण आपली कशी अवस्था आहे, एका पोराने म्हातारी समोरचा पेरू चोरला आणि पळ पळ पळायला लागला. त्याला वाटलं म्हातारी अशी माझ्या मागं किती पळणार आहे, पण म्हातारी पण किर्लोस्कर कंपनीची होती. म्हातारीनं बी भलता पार्लेजी खाल्ला होता महाराज. असा पदर कमरेला खावला जे त्या तरण्या बांड पोराच्या पाठीमागं लागली, भर बाजारात पोरगा धरला, मार मार मारला, इतका मारला की कोल्हापुरीचे दोन भाग झाले तिच्या. तरी या निर्लज्जानं पेरू दिलाच नाही.
मग एक सज्जन माणूस म्हणला, वाटतं का रे जीवाला काय तुला, त्यांना बांध आहेस की रे, पाच दहा रुपयाच्या पेरूसाठी भर बाजारात मार खाल्लास, काहीच वाटत नाही का तुला? ती म्हणला, मला काय वाटायचं, माझं काय गेलं, तिची चप्पल तुटली. अरे पण येड्या तुला मारून तुटली. इतक्या येड्याला परमार्थ सांगण्यात मजा, नाती सांगण्यात मजा नाही. म्हणून माझी विनंती आहे, देव न कळणं हे पापाचं लक्षण आहे, मूर्खाचं नाही. देव न कळणं हे पापाचं लक्षण आहे, मूर्खाचं नाही. नामासी विन्मुख तो नर हरिविन धावया न पावे कोणी, माऊलींचं वर्णन आहे.
पापिया.
पण माझ्या ज्ञानोबाराय सामर्थ्याने सांगतात, संसारिक आहात ना तुम्ही, हरकत नाही. देवाचा जन्मच तुमच्या आमच्या सुखासाठी आहे. म्हणून तर आम्ही आरती करताना सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेनं म्हणतो, सुख करिता दुःख हरता वारता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर बुटी शेंदुराची, कंठी चळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. सुख देणारा दुःख, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम.
कृपा.
हे कट करू नका.